नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. aboli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अंकुश मात्र एका गुन्हेगाराकडनं सत्य कबूल करून घे घेत असतो. तेवढ्यातच तिथे aboli येते आणि अबोलीला बघताच अंकुश लॉकअपमधनं बाहेर येतो आणि त्यानंतर आता तो तिच्याशी बोलू लागतो. त्यानंतर तो तिला म्हणतो की खरंच aboli, माझी चूक झाली, मी त्या दिवशी लग्न सोडून जायलाच नव्हतं पाहिजे, हे सगळं घडलंच नसतं. परंतु aboli त्याला धीर देत असते की तुम्ही काळजी करू नका, कारण की यामध्ये तुमची काहीच चूक नाही आहे, लवकरच सगळं नीट होईल. परंतु अंकुश मात्र या प्रत्येक गोष्टीचा दोष आता स्वतःवर घेत असतो आणि त्याला फार त्रास होत असतो. दुसरीकडे आता अंकुशची समजूत काढून aboli मात्र घराच्या दिशेने निघालेली असते आणि तिला सगळ्या गोष्टी आठवत असतात की अंकुश सरांनी तिला सांगितलं होतं की जरी मी इथनं बाहेर पडतो आहे तरीसुद्धा काही झालं तरी तू इथून बाहेर पडू नको आणि समृद्धीला सोडून तर अजिबातच जाऊ नको. ह्या सगळ्या गोष्टी तिला आठवत होत्या. त्यानंतर समृद्धीच्या आईने आता अंकुश अबोलीवर आरोप केलेले असतात हे सुद्धा तिला आठवत असतं आणि रस्त्याने ती चाललेली असताना तिला जाणवतं की कोणीतरी तिचा पाठलाग करत आहे. त्यामुळे ती वळून वळून बघते, परंतु एकदा दोनदा सुद्धा बघितल्यावर तिला कोणीही दिसत नाही आणि अचानक मात्र तिच्यावर कोणीतरी हल्ला करतं, तिचा गळा दाबण्याचा प्रयत्न करतं. त्यामुळे ती त्या व्यक्तीला रोखण्याचा प्रयत्न करते आणि त्या प्रतिकारामध्ये ती खाली पडते. त्यानंतर मात्र आता तो व्यक्ती तिथनं पळून जातो. इकडे राघू मात्र खूपच टेन्शनमध्ये असते की याचं काय चाललं आहे ना काहीच कळत नाही. त्या दिवशी पण मला एका ठिकाणी उभं केलं आणि मी येतो असं सांगून आलाच नाही. आज पण फोनवर म्हटला मी चाळीच्या बाहेर आहे आणि आतमध्ये येतो आहे असं म्हणून अजून पण आला नाही आणि अशा विचारातच ती असते. तेवढ्यात नीता तिथे बडबड करत येते की मला तर काही कळतच नाहीये, आपल्या चाळीमध्ये सगळ्या अशा गोष्टी घडत असतात का, काय चाललं आहे ना काहीच कळत नाही. तेव्हा आता राघू तिच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही, त्यामुळे ती म्हणते काय झालं गं, तेव्हा राघू म्हणते नाही काय नाही. आणि अचानक बोलताना गीत नीताला असं वाटतं की तू त्या किलरला पाहिलं तर नाहीये ना, तू त्याला ओळखते का, असं म्हणून अनेक प्रश्न ती राघूला विचारू लागते. तेव्हा राघू अचानक घाबरून उठून उभी राहते. अगं मी कशाला बघेन त्याला, माझा काय संबंध, असं म्हणून आणि ती बोलू लागते. त्यावर ती म्हणते जर मी त्याला बघितलं असतं तर मी सांगितलं असतं ना अंकुश दादाला, मी नाही त्याला बघितलं. आणि आता ती नीताची समजूत काढत असते. दुसरीकडे aboli आता चाळीपर्यंत पोचलेली असते आणि तिथलं सगळं लग्नाचं वातावरण बघून तिला पुन्हा एकदा सगळ्या गोष्टी आठवत असतात की समृद्धीला किती विश्वास होता की मी अंकुश दादा असताना मला काही होणार नाही असं सगळं समृद्धी बोलत असते. या गोष्टीचा तिला फारच विश्वास असतो. त्यानंतर ती तिथेच दुखावून बसते. तर इतक्यात मनवा तिथे येते आणि मनवा विचारते काय झालं, तर तेव्हा ती सांगू लागते की नाही सापडली समृद्धी. तर समृद्धीची आईसुद्धा पळत येते आणि ती विचारू लागते की काय झालं काय नाही. तर तेव्हा मात्र आता लगेचच.
मनवा सांगू लागते की दादा आणि वहिनी लवकरच शोधून काढतील, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा आता पुन्हा ती म्हणू लागते, हे सगळं तुमच्यामुळं झालं आहे. मी सांगितलं होतं आत्ता लग्न नको करूया, नंतर करूया, पुढे ढकलूया, पण समृद्धीने काहीच ऐकलं नाही आणि तुमच्या दोघांच्या भरोशावर एवढा लग्नाचा घाट घातला. आणि ती पुन्हा एकदा दोष देऊ लागते. आता कशीबशी समजूत काढत मनवा तिला शांत करते. त्यानंतर आता aboli कपडे वाळत घालण्यासाठी बाहेर आलेली असते. तेवढ्यात तिची बोर्डवर नजर जाते, तिथे लिहिलेलं असतं अपयशी अंकुश शिंदे. आणि हे बघून तिला प्रचंड राग येतो. त्याच्यामुळे तो ती तो बोर्ड पुसण्याचा प्रयत्न करते आणि मनवाचं लक्ष तिथं जातं. त्यामुळे ती जोरातच ओरडते की हे कोणी केलं आहे आणि सगळ्या चाळीतल्या लोकांनाही जमा करते. तेवढ्यात तिथे अंकुश येतो आणि काय झालं विचारतो आणि त्याची नजर त्या बोर्डवर जाते. त्यामुळे आता त्यालाही वाईट वाटतं, परंतु मनवा म्हणते, दादा तू टेन्शन घेऊ नको, तू हे काही केलेलं नाहीये, चल आपण आतमध्ये जाऊ, तुम्ही या गोष्टीचा विचार नका करू, असं म्हणून ती त्या दोघांनाही आत घेऊन जाते. तेवढ्यात तिथे बाहेर पडलेला पेपर आता अंकुश वाचतो आणि त्याच्याबद्दल बातमी लिहिलेली असते की अंकुश शिंदे या केसमध्ये अपयशी ठरलेला आहे. आणि तेवढ्यात आता पत्रकार सुद्धा येतात आणि अनेक वाईट प्रश्न त्याला विचारू लागतात, तुम्ही कसं काय असं करू शकता, एवढं शांत कसे काय बसू शकतात. त्यावर आता पत्रकारांच्या अशा उद्धट प्रश्नांमुळे अंकुश चिडतो आणि तेवढ्यात आता क्रिश त्याला सावरण्याचा प्रयत्न करतो आणि इतक्यात क्रिशला आता कमिशनरचा फोन येतो. त्यामुळे तो सांगू लागतो की अर्जंट आहे काहीतरी, खूप मिस कॉल येऊन गेले. तर आता अंकुश मात्र तो फोन घेतो आणि साईडला जाऊन बोलू लागतो. इतक्यात सरांना विचारतो की काही काम होतं का, खूप मिस कॉल बघितले आणि माझं लक्ष नव्हतं म्हणून माफी मागतो. तेव्हा आता सर सांगू लागतात की तुझ्यासाठी एक वाईट बातमी आहे माझ्याकडे. आणि वाईट बातमी म्हटल्यावर आता नीता कान देऊन ऐकू लागते. इकडे आता समोरनं त्याला कळतं की तुझ्या या केसमुळे आता वरनं प्रेशर आला आहे आणि तुझी बदली करावी लागते आहे. आणि हे ऐकून मात्र अंकुशला फारच वाईट वाटतं. त्यानंतर फोन ठेवल्यावर पुन्हा aboli त्याला समजावून सांगते, तुम्ही काळजी करू नका, यामध्ये तुमचा काहीही दोष नाही. आणि मनवाई म्हणते की हो दादा, वहिनी बरोबर म्हणते आहे, यामध्ये कोणाचा दोष आहे ते माहीत नाही, आपण लवकर शोधू, पण तुझा तरी यामध्ये काहीच दोष नाहीये. इकडे नीता मात्र या गोष्टीचा फायदा घेते आणि सगळ्या चाळीसमोर पुन्हा एकदा अंकुशचा अपमान करू लागते की त्या समृद्धीचा एवढा विश्वास होता, पण काय झाला, तू अपयशी ठरला, त्या दिवशी सुद्धा इथं लग्नातनं तू पळून गेला आणि आता बघा सगळ्यांना या अवस्थेत टाकून हा अंकुश इथनं पळून जाणार आहे, म्हणजे त्यांनी त्याची बदली करून घेतलेली आहे, असं आता ती चाळकरांना सांगून अंकुश विरोधात भडकवत असते. इकडे मात्र आता सगळेजण नीताचं बोलणं ऐकत असतात आणि त्यावर ते विश्वास ठेवत असतात. परंतु आता अंकुश खूपच दुखावलेला असतो आणि त्याला आता नीताच्या बोलण्यावर काय प्रत्युत्तर करावं हेही कळत नसतो. त्यामुळे तो खूपच टेन्शनमध्ये असतो. इकडे राघूही काही बोलत नाही आणि आता नीताला अडवण्यासाठी aboli किंवा अंकुशही मध्ये येत नाही, कारण त्यांना आता समृद्धीची काळजी असते. परंतु आता जर अंकुशची बदली झाली आहे हे कळल्यावर अंकुश या केसवर काम तरी कसं करणार या विचारामध्ये ते दोघंही पडलेले असतात. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता समृद्धी मात्र जोरजोरात ओरडत असते, कोण आहे तू, इथे का मला आणलं आहे, सोड मला, असं म्हणून ती आरडाओरडा करू लागते. पण आता तिला त्या व्यक्तीचे हातपाय दिसू लागतात आणि त्यावर आता ती ते बघूनच खूप घाबरते, कारण तिला असं दिसतं की ते कुठल्या माणसाचे नाही प्राण्याचे हातपाय आहे. त्यामुळे तिच्या तोंडावर वगैरे वरखडे मारलेले असतात आणि ती पळतच चाळीच्या दिशेने सुटते. ते बघून मात्र आता सगळे चाळकरी खूपच घाबरतात आणि ती जोरजोरात चाळीमध्ये आल्यावर ओरडू लागते. तिला बघून आता सगळेजण तिला सावरण्याचे प्रयत्न करतात, पण तिची अवस्था इतकी वाईट असते की कोणाला काय करावं हेच सुचत नाही. इकडे अंकुश अबोलीलाही आता लवकरात लवकर केसमध्ये आपला निर्णय द्यायचा असतो आणि त्या किलरला पकडायचं असतं, परंतु किलर मात्र आता प्रत्येकीवर वार करतच असतो. परंतु आता समृद्धी मात्र तिथून सुटून आलेली असती, पण तिची अवस्था मात्र खूपच वाईट झालेली असते. आणि आता येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला कळणार आहे की अंकुश बदली घेऊन खरंच दुसरीकडे जाणार आहे की लवकरच त्या किलरला पकडणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.